नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहेत. मीही मस्त आहे. तर सकाळची धावपळ खूप असते बरं का. सकाळची कामं म्हणलं ना एक मिनिटसुद्धा थांबायला भेटत नाही, एवढं असं कामं करायला लागते. नाहीतर मग टाईम जातो, मुलांना सोडायला वगैरे उशीर होतो. तर त्यामुळे सकाळी कामं करताना ना खूप चीड असते, म्हणून मी कधी व्हिडिओ वगैरे शूट करून अपलोड करत नाही. तर आता आजपासून तय केले की रोज माझा एक का होईना ब्लॉग असणार आहे. तर नक्की माझे ब्लॉग पण बघत जावा, सपोर्ट करत जावा. तर आजचा ब्लॉग असा आहे की सकाळची धावपळ कशी असते ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर सकाळ सकाळी डबे वगैरे करून घेतलेत, <clears throat> mister कामाला गेलेत, मग नंतरला घरातली साफसफाई करायची असते. तर मग स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर मग झाडू मारत होते. मग झाडू मारल्याच्या नंतर परत भांडे होते नाश्ता केलेले. स्वयंपाक केलेले तर लगेच धुवून ठेवले, लगे लगे भांडे धुवून ठेवत असते, कारण जास्त भांडे पडलं ना मग खूप सारा राडा होतो. मग नाश्ता वगैरे चहा बनवलेले होते, तेवढेच भांडे घासून घेत होते. मग माझा पण चहा झालेला होता, मुलाला अजून हॉर्लिक्स वगैरे द्यायचं होतं. उठल्याच्या नंतर लवकर आंघोळ करायला जातच नाही, मग त्यामुळे थोडं लेट होतं. मला तर चहा लवकर लागतो, त्यामुळे मी चहा पिऊन घेते. <laughs> सकाळीच मला चहा लागतो. तर हे बघा आमचं चहाचं पातेलं आहे एवढं, कारण मला मिस्टरांना चहा खूप लागतो. तर चहाचे भांडे घासून झालेत माझे. आता मुलाकडे जाते, त्याला दूध वगैरे द्यायचं आहे. मुलीला तर हॉर्लिक्स दिला आहे, आता ती पिते हॉर्लिक्स. माझे भांडे पण झाले आता घासून. सकाळ सकाळी ना खूप धावपळ असते, कामं करायची म्हणले ना एक स्पीडनं करायला लागतं, जराही थांबलं ना मग नंतरला आळस येतो खूप कामं करायला. तर त्यामुळे ना पटापट कामं उरकून घेते. तुमचा झाला का नाही चहा नाश्ता नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा मुलीचं पण आता दूध पिऊन झाले, देते मला कप. मी भांडे घासून झाल्याच्या नंतर मग मुलाकडे जाणार आहे, त्याला हॉर्लिक्स वगैरे देणार आहे. रोहित इकडे बाळा, हे घे हॉर्लिक्स. मुलालाही हॉर्लिक्स देते. मग हॉर्लिक्स वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर मग त्याचं आवरायचं आहे, मग त्याला स्कूलला सोडायचं. मग आता हेच काम असतं. बाकीचं अजून नंतरला त्याला सोडून आल्याच्या नंतर कपडे वगैरे धुवायचं. तर मुलगाही हॉर्लिक्स पितोय. जा मधी बसून पेज जा. मुलगा हॉर्लिक्स पिऊन घेते, तोपर्यंत आता मी तयार होते, कारण माझी तर आंघोळ सकाळीच होते. सकाळी सकाळीच आंघोळ करून घेते मी. आंघोळ वगैरे झाले, आता कपडे चेंज करून मग त्याला जाते स्कूलला सोडायला. त्याला स्कूलला सोडून आल्याच्या नंतर मग नंतरला भांडी वगैरे.
तर बघा, मी पण रेडी होते. मला जास्त रेडी व्हायला काही टाईम लागत नाही, फक्त 5 मिनटामध्ये तयार होते, कारण जास्त वेळ लागतच नाही आहे. कानातले मी डेली यूज करत नाही आहे. ज्यावेळेस कुठं बाहेर वगैरे जायचं असेल त्यावेळेसच घालते, कारण ना माझे कानं खूप पातळ आहेत, तर त्यामुळे कसलेही कानातले घाला तर खूप लोंबतात कानं. तर त्यामुळे मी जेव्हा काही बाहेर चालले तेव्हाच घालते. हे बघा, झाले आता मी पण रेडी. माझं काही जास्त वेळ नसतं तयार व्हायचं, मुलांचंच आवरायला खूप टाईम जातो मला. तर हे मीही झाले, फक्त मुलाचा डब्बा तेवढा पॅक करायचा राहिला आहे, बॅग पॅक करायची आहे. तो गप गप काही काम करतच नाही, तर त्याचे सगळे कामं मलाच करायला लागतात. तर डब्बा पॅक करून घेते. डब्बा पॅक झाल्याच्यानंतर मग बॅग पॅक करायची आहे. तर डब्याला आज त्याला दिलं होतं, शाबू बनवला होता. असं शाबू बनवला होता. रोहन म्हणत होता मला स्कूलसाठी शाबू पाहिजे, तर त्याला शाबू बनवलं होतं. रोहीच्या स्कूलमध्ये त्याला भाजी चपातीच लागते, कारण दुसरं काही दिलं तर मग मॅडम बोलतात की मुलांना काही देऊ नका, फक्त भाजी चपातीच द्या जावा. तर त्यामुळे थोडीशी भाजी आणि चपातीही दिले. तो म्हणत होता मला ही भाजी नाही खायची, कारण दोडक्याची भाजी बनवली, तो म्हणतोय मला नाही खायची. तर दोडके दोडके नाही खात तरी चालेल बाबा, पण रसा रसा तरी खा. तर त्याला भाजी चपाती पण दिले. <clears throat> डबा पॅक झाला त्याचा. आता बॅग पॅक करायला घेतला आहे, तो घेतला आहे बॅग पॅक करायला, काही बॅग पॅक करतच नाही आहे. मम्माचा ओरडा बसल्याशिवाय तो गपगप काही कामं करत नाही आहे. तर त्याची बॅग मलाच पॅक करावं लागेल आता व्यवस्थित. तर चला बाय बाय, व्हिडिओ इथंच एंड करते, कारण आता स्कूलला जायचा टाईम आहे. खाली तरी व्हिडिओ शूटिंग करता येत नाही, गाडीवर जायचं असतं त्यामुळे. तर बाय बाय, धन्यवाद. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.